मला लय लागली होती भूक आणि शिवन्याला पण लय भूक लागली होती. तिथं मम्मी करत होती पोळ्या, तर थोडंसं पीठ होतं उरलं, तर मी म्हणलो 3 पराठे कर शिवन्याला मला.
वा वा.
आता आम्ही पराठे खाणार आहे. शिवन्या काय खायचंय तुला?
paratha नाही, मॅगी.
मॅगी नाही, paratha काय करते?
हे बघा पराठ्याचं पीठ, चटणी,
पराठे पीठ नाही,
बटाट्याची चटणी
paratha
चटणी आहे,
paratha
तयार होऊ राहिला आता.
बटाटा बटाटा खा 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 खा.
शिवण्याची मी बनवते.
लय भारी paratha लागतो.
अबे जल्दी बनव रे, भूक लागली.
तेव्हा शिवन्या काय म्हणते, काय लागते?
माझ्यासाठी 2 पराठे, हिच्यासाठी 1 paratha आहे. माझ्यासाठी 2 पराठे, हिच्यासाठी एकच आहे.
मला
3 पराठे शिवन्यासाठी. तू खोटं बोलू राहिला.
नाही, माझ्यासाठी 2 आहे, हिच्यासाठी एकच आहे.
मला तीन पराठे.
हो.
किती भारी paratha आहे बघा,
एवढं मीठ नाहीये.
भारी मात एकदम सोडले.
हिरवा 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 दिसतोय.
हिरा हिरा नाही, पिवळा पिवळा.
मस्त बटर टाकेल वाटतं ना,
हा ना,
बटर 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 बटर.
बटर डाल के क्या?
हा
मी काय बनवलं होतं पण मला घर बनवतच नव्हता.
खोलून टाक ना, असा खोलून.
तू छोटी आहे त्याच्यामुळे तुला बनवता नाही आला.
अजून एक दे मला, मला 2
बाय
पण
दे.
किती भारी बनवते मम्मी.
पप्पा, पण मम्मीने तर एवढं पीठ दिलं
हा
एवढं तुझ्या घेऊन
होतं, एवढं
मला 2 पाहिजे रे.
तेव्हा ना किती मस्त बनवलंय मम्मीनी, एकदम छान छान मस्त अमूल बटर टाकून आहे.
मला तीन पराठे,
हा
मला तर तीन पराठे,
चला आता खाऊन पाहू.
म्हणजे तुझा आहे खायला, शिवन्याला खायचं आहे अजून.
मी तर तीन पराठे.
शिवन्यासाठी स्पेशल आहे एकदम.
किती मस्त बनवते माझी मम्मी आहे ना.
किती छान बनवते आहे.
चटका
शिवन्याला चटका लागला आहे.
हात नको लावू, गरम आहे.
आय
नको बेटा.
आई मी काय घेतलंय विकीनाना मारायला, कारण की तो मावशी येते
हं?
तेव्हा ती म्हणते मी मारायला घेतलंय.
आणि मारायलाच दिलंय, कारण की विकीना मला शिवी देते.
तेव्हा त्याची मम्मी बनवते आता.
ओ फुगली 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 मित्र.
नाही आता येईल का मला? लांब सरक ना, ते उडल ना बेटा.
तेव्हा किती तेल टाकून आहे एकदम भारी,
फोटो घ्यायचे काय?
किती मस्त तेल टाकून आहे. आणि नंतर बटर पण टाकणार आहे. शिवन्या तुला आवडतो ना paratha बटर टाकून? किती छान आहे बघा, कसा लाल लाल सरत दिसतोय.
मग काय, मग वरतून असं कारा कारा राहतो ना.
आणि मला दे ना मग एखादा paratha.
ओके,
ते मला पण देणार आहे शिवन्या paratha.
तुला तर 5 दे, 5.
मला 5, मी अजून जाडा होऊन जाईल.
मग तुला दादाच यायचं.
माझी पोरगी पण जाडी झाली पाहिजे. तू 3 खाय.
ओके
खरपूस भाजला म्हणून कोणी लावत.
ओके मित्रांनो,
अय शिकरे.
तुला ताप असतो तेव्हा ती शिकती नाही शिकती. तेव्हा मम्मीला ताप असतो ना तेव्हा ही शिकती.
जेव्हा मम्मीला ताप असतो तेव्हा पराठे बनवते मम्मी.
होय.
शिवन्याला ताप आलाय ना, मग तिला चांगलं खायला बनवून द्यायचं बरं.
शिवन्याला ताप आला आहे ना, तर शिवन्यासाठी चांगलंच खाणं पाहिजे.
मला काल ताप आला होता मित्रांनो, मी अंडे खाल्ले, त्याने लगेच माझा ताप निघून गेला.
जा जा घेऊ गरम गरम.
तिला ताप आला होता, तिने काल अंड खाल्ला, आता paratha खातीये. तर शिवन्या आता paratha टेस्ट करणार आहे.
ओ ओ ओ, चटका कसला? अरे यार, चटका असताय, काय करू मित्रांनो? इकडे या, इकडे.
बस.
तेव्हा आता
paratha लय मोठा. आणि मग
शिवन्या आणि Piyush paratha खायला बसणार आहे.
आता नको खाऊ आपण.